हा व्हिडिओ आला आणि शिवसेना शिंदे गटाची कोंडी झाली. छत्रपती संभाजीनगरचं राजकारण चांगलंच तापलंय. विट्स हॉटेल प्रकरणामुळे आधीच वादळात सापडलेले शिंदे गटाचे मंत्री संजय शिरसाट यांना आता थेट आयकर विभागाची नोटीस मिळाली आहे. संपत्तीमध्ये प्रचंड तफावत असल्याची दखल घेत आयकर विभागानं शिरसाटांकडे स्पष्टीकरण मागितलं आहे. आता तपासाची साखळी सुरू होणार असं बोललं जातंय. पण खरी बॉम्बशेल बातमी तर दुसरीच आहे. संजय राऊत यांनी एक धक्कादायक व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केला, ज्यामध्ये शिरसाट बेडरूममध्ये बनियन घालून फोनवर गप्पा मारताना दिसतायत. विशेष म्हणजे त्यांच्या शेजारी एक बॅग ठेवलेली आहे आणि ती पैशांनी भरलेली असल्याचा संशय व्यक्त केला जातोय. तिथे एक गोंडस कुत्राही बॅगजवळ बसलेला दिसतो. पण नेटकऱ्यांचं लक्ष मात्र फक्त बॅगकडे. शिरसाटांनी लगेच स्पष्टीकरण देत सांगितलं, हो, हा व्हिडिओ माझ्या बेडरूममधलाच आहे. प्रवासातून आलो होतो, कपड्यांच्या बॅगा तशाच पडल्या होत्या. जर त्या पैशांच्या असत्या तर मी थेट अलमारीत लपवल्या नसत्या का? माझं घर मातोश्री 2 नाही. इथे चिठ्ठी देऊन आत बोलावलं जात नाही. कार्यकर्त्यांच्या भूमिकेत आम्ही वावरतो, त्यामुळे कधी कोणी काय काढलं ते माहीत नाही. माझ्या बॅगा बघता पण इतरांच्या व्हिडिओकडे दुर्लक्ष करता. महिला छळाचे व्हिडिओ तुम्ही पाहत नाहीत का? असं म्हणत शिरसाट चांगलेच भडकल्याचं पाहायला मिळालं. शिंदे गटासाठी हा प्रकार मोठा धक्का मानला जातोय, कारण एकीकडे आयकर विभागाची नोटीस, दुसरीकडे खाजगी व्हिडिओ व्हायरल आणि त्यातही शिरसाटांचा कूल कॉन्फिडन्स. राजकारणातील हा बेडरूम ब्लास्ट पुढे काय वळण घेणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. शिरसाट यांच्या म्हणण्यानुसार तो व्हिडिओ त्यांच्या घरातील बेडरूममधला आहे. मग घरातल्या बेडरूमचा व्हिडिओ व्हायरल केला तरी कुणी आणि हा व्हिडिओ राऊतांपर्यंत पोहोचला तरी कसा, हा मोठा प्रश्नच आहे. Bureau report, Maharashtra news 24.